तुम्हाला सगळ्याला कल्पनाच आहे की जो काही गाडीचा ऍक्सिडेंट झालेला होता आमच्या गाडीला जे काही टँकरने ठोकलेलं होतं आणि आमच्या विरोधात जो काही एफ आय आर दाखल झाला होता त्याच्या अगेन्स्ट आम्ही हायकोर्टामधून आम्हाला जामीन मंजूर झालेला आहे आणि त्याच्या ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्यानुसार त्यांनी एक आठ अशी होती की तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना तपासामध्ये सहकार्य करणं त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी आलेलो हो। आहोत आणि पोलिसांना जी काही माहिती हवी ती आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे काही चौकशी चौकशी सुरू आहे त्याच्यामुळे अशा गोष्टी मीडियाच्या समोर सांगणं शक्य नाहीये न्यायालयीन प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाहीये तपास पूर्ण झालेला नाही त्याच्यामुळे मला त्याबद्दल तुम्हाला म्हणजे असं काय डिटेल मध्ये सांगता येणार आहे ती गाडी सध्या कुठे सीसीटीव्ही कुठे जे काही आहे तर ते तपासामध्ये आम्हाला जे सांगायचे सांगायचं आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे मीडियाच्या समोर जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही त्याबद्दल काही सांगता येणार सर तुम्हाला सहा आठवड्यामध्ये उपस्थित राहायचं होतं तुम्ही उपस्थित झालेलं नव्हतं तुम्ही जर ती ऑर्डर बघितली तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की वेन पोलीस विल कॉल यू हॅव टू अटेंड द पोलीस स्टेशन आम्हाला जेव्हा बोलवलं तेव्हा आम्ही इथं आलेलो त्याच्यामुळे किती आठवड्यामध्ये जायला पाहिजे होतं असं त्याच्यामध्ये काही म्हटलेलं नाही अजूनही आम्हाला चार वेळेस बोलवलं पोलिसांनी तिथे या ठिकाणी यावं लागेल एवढ्या दिवस पोलिसांनी बोलवलं बोलवलं असतो तरी आम्ही आलोच असतो त्यांचा पण काही प्रोसेस असेल एकदा अंतरिम जामीन तुम्हाला अटकपूर्व जामीन मंजूर झाल्यानंतर त्यांची काही प्रोसेस असेल त्यांचा तपास सुरू असेल जेव्हा ते बोलवतील तेव्हा मात्र सर आपण बिलापूर अटकपूर्व जो आपला फेटाळला होता त्यानंतर आपण फरार होता आपण फरार कशासाठी फरारचा विषयच नाहीये तुम्हाला जर सगळ्यांना माहिती असेल न्यायालयीन प्रक्रिया आहे तो आमचा राईट्स आहे जर कुठं खोटा एफ आय आर आमच्यावर दाखल होत असेल आणि जर आम्हाला त्याच्यापासून पोलीस अटक करणार असतील तर ती प्रोव्हिजन आहे की तुम्ही कोर्टामध्ये जाऊन अटकपूर्व जामीन घेऊ शकता पला पला के त्या प्रोव्हिजनप्रमाणे आम्ही घेतलेला आहे की नाही केलं मुलीच केलेलं नाहीये अपहरण करण्याचा विषयच येत नाहीये गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर अपहरण कोणी करत असतं का उलट आमच्याच गाडीचं नुकसान झालं त्या लोकांनी विनंती केली होती हेल्पर यांनी की साहेब तुम्ही पोलीस केस करू नका आमच्या नोकऱ्या जातील म्हणून आम्ही एक सहानुभूती म्हणून पोलीस केस केली नाही ते म्हणे आमच्याकडं गाडीचा इन्शुरन्स आहे पाहिजे तर त्या इन्शुरन्स मधून तुमच्या गाडीचं जे काही डॅमेजेस होतील तर त्याच्यातून भरपाई होईल आणि बाकी तुम्ही काय करून घ्या या भावनेनेच तो आमच्या बरोबर आला होता आणि नंतर काय झाला आणि ते मी त्याचं स्टेटमेंट बदल मला काय माहिती असं म्हटलं क्लिअर झाला नाही कुठं लपून ठेवलं होतं ते माहिती आहे तुम्हाला आपल्या घरात असत असं बिलकुल नाहीये अपहरण केल्यानंतर कोणी स्वतःच्या घरात नेत नसतं व्हॉलेंटरी तो स्वतः आलेला आहे त्यांनी स्वतः फोन करून सांगितलेला आहे त्याच्या ड्रायव्हरला सांगितलेलं आहे जर सीडीआर चेक केला तर त्यांनी तीन चार वेळेस फोन केलेला आहे सांगितलेलं आहे की मी पुण्यामध्ये आहे आणि उद्या त्याला गॅरेज सुरू झाल्यानंतर मी त्या ठिकाणी जाऊन जे जा काही प्रोसेस पूर्ण करून मी येतो पण आमच्या लक्षात आलं की रविवारी सुट्टी आहे गॅरेजेस बंद आहेत म्हणून स्वतःहून आमच्या माणसाने त्याला बस स्टँड वर नेऊन सोडलं आणि तो इथं परत आला पोलिसांनी पोलिस नाही अजून तर जेव्हा बोलवतील तेव्हा उपस्थित आपण सहकार्य करतो प्रश्न नाही का बोला पोलिसांना काय हे माझं काय म्हणतो आपण एक कर्तव्य आहे ते कर्तव्य माझं पूर्ण करतो आपल्याला असं म्हणत आपण निर्दोष प्रश्नच नाहीये निर्दोषच आहे काय वाटतं कोण करते माहिती करण्याचा काय प्रश्न त्याच्यामध्ये फोन करते काय हा तुमच्या मीडियाचा आणि तर पोलीसचा भाग आहे मलाच प्रश्न पडलाय की खरं तर मला मारण्यासाठी वगैरे हो तसं काही कोणी मुद्दाम जाणून केलं का काय मी तशा पद्धतीची तक्रार पण दिलेली नाही दिली का कुठे सर मी काय सांगितलं की आता गाडीचा त्याचा विषय नाहीये आता विषय एवढाच आहे हायकोर्टाने जामीन मंजूर केलेला आहे त्याच्या ज्या काही टर्म्स कंडिशन आहेत त्या पूर्ण करायच्या त्याच्यामुळे हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत तुम्ही कधी आलात कधी गेलात हे कुठे ते आहे मला तरी असं वाटतं की आता तपासाचा भाग म्हणून ते संयुक्तिक नाही